त्रिशरण पंचशील यांनी होईल. मी आदरणीय वानखेडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्रिशरण पंचशीलसाठी समोर यावे.
अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्ध भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना
बुद्धाच्या विचाराची गरज आहे. जर पंचशीलेचं पालन प्रत्येकाने केलं तर जगामध्ये शांती अहिंसा स्थापण्यासाठी काही वेळ लागणार नाही आहे. फक्त तसं आचरण असं असायला पाहिजेत. हा कार्यक्रम पुढे नेत असताना मी आदरणीय संतोष गोरे सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या ह्या कार्यक्रमास पुढे न्या.
बाबासाहेब आंबेडकर, जगद्गुरू स्वामी विवेकानंद, निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज, प्रज्ञाशील करुणेचा संदेश देणारे भगवान बुद्ध आणि स्वामी विवेकानंद यांचं एक अतूट असं नातं होतं. तेच नातं परमपूजनीय महाराज आणि भगवान बुद्धदेवांचं होतं. त्यांच्या निवासस्थानाच्या अगदी समोरच भगवान बुद्धांची प्रतिमा ठेवली होती. उठल्याबरोबर आधी मला बुद्ध दिसला पाहिजे ही त्यांची भावना होती. त्यांच्या जीवनात ते प्रज्ञाशील आणि करुणेचं तंतोतंत पालन होतं. महाराज अत्यंत प्रज्ञावंत होते, अत्यंत विज्ञानवादी होते.
त्यांच्याकडं शील होतं, चारित्र्य होतं आणि करुणा होती. करुणा होती म्हणूनच ते इतरांच्या मुलांसाठी शाळा कॉलेज सुरू करू शकले, इतरांचं दुःख दूर करण्यासाठी आरोग्य केंद्र सुरू करू शकले, मुलांसाठी निवारा निर्माण केला आणि त्यांच्या पश्चातही हे कार्य याच वेगाने सुरू राहावं आणि सर्वसामान्य माणसाला त्याचा फायदा व्हावा ही करुणा बुद्धी त्यांच्या मनामध्ये होती, म्हणून एवढं एवढं सगळं कार्य ते करू शकले. आज त्यांचंही स्मरण या निमित्तानं होतंय. मी भगवान बुद्धदेवांच्या चरणी प्रार्थना करतो, आम्हा सगळ्या मानवांमध्ये तुम्ही दिलेली शिकवण रुजावी आणि जगासोबतच आमच्या जीवाचंही आमचं व्यक्तिगतही कल्याण व्हावं ही प्रज्ञा, ते शील आणि करुणा माझ्या आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हसून भरावी, माझं दुःख दूर व्हावं आणि सगळा समाज सुखी व्हावा ही तुमची जी मनीषा होती ती पूर्ण व्हावी. त्यासाठी हे बुद्धदेवा आम्हाला बळ दे, आम्हाला शक्ती दे, हे कार्य पुढे नेण्यासाठी आमच्यासोबत सदैव तुमचे आशीर्वाद राहू देत. धन्यवाद.
सरांनी म्हटल्याप्रमाणे स्वामी विवेकानंद आणि भगवान बुद्ध यांचं एक अतूट नातं होते. स्वामी विवेकानंद म्हणायचे, भगवान बुद्धाच्या विचाराचा एक हजारावा हिस्सा जरी माझ्यामध्ये असता तर मी स्वतःला धन्य समजतो. विवेकानंदनी भगवान बुद्धांचे विचार आत्मसात केले, भगवान बुद्धाला जाणलं. त्याचप्रमाणे महाराज यांनी सुद्धा भगवान बुद्धांची स्थापना करून त्यांचे विचार हे जगाला दाखवण्याचे प्रयत्न करतायत. या ठिकाणी अनेक जिल्ह्यामधून, अनेक राज्यामधून लोक येतात आणि इथे भगवान बुद्धाची मूर्ती पाहून महाराज एक आपल्या समोरचे खूप द्रष्टे होते, द्रष्टे विचारवंत होते, ते त्यांना पावती मिळते त्यांच्या विचाराची आणि ते सुद्धा इथून समतेचा विचार घेऊन जातात. त्यानंतर मी ज्येष्ठ साहित्यिक कवी आदरणीय किरण डोंगरदिवे सर त्यांना आमंत्रित करतो की त्यांनी आपले दोन शब्द इथे.
प्रमाणे त्यांच्या विचाराचा वारसा जनसामान्यांपर्यंत पोहोचवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याशिवाय महाराष्ट्राच्या साहित्य आणि संत परंपरेमध्ये जेवढे महत्त्वाचे नावं आहेत त्या सर्वांना या ठिकाणी मी प्रणाम करतो. ज्यांच्या अफाट कर्तृत्वामुळं एक हिवराश्रम सारखं जे छोटंसं गाव आहे, या छोट्याशा गावाला एक शैक्षणिक एज्युकेशन हब म्हणून मान्यता मिळाली, याची कीर्ती सर्वदूर पोहोचली असे सुखदास महाराज आणि त्यांचा हा सर्व अनुयायी वर्ग, या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक खरं म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी मी सातत्याने ऐकत होतो. आणि त्यामुळे मला दोन दिवसापूर्वी ज्यावेळेस आमचे मित्र वसंतराव हिवाळे यांचा फोन आला की सर तुम्हाला तुम्ही इथं आले तर काही हरकत आहे का, तर त्यावेळेस मी त्यांना ताबडतोब होकार दिला. तर तो होकार देताना या ठिकाणी आपण यावं, काहीतरी मार्गदर्शन करावं वगैरे असा भाव खरोखर मनामध्ये नव्हता, तो आजही नाही. आणि तेवढी माझी पात्रता क्षेत्रामध्ये आपापल्या बुद्धी प्रा प्रामाण्यानुसार आपापल्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ आहे, त्यामुळे या तुमच्या सर्व ज्येष्ठांना आणि श्रेष्ठांना मार्गदर्शन करावं एवढी पात्रता माझी नक्कीच नाही.
तथागत भगवान गौतम बुद्ध किंवा तथागत बुद्ध, मग त्यांना भगवान म्हणायचं किंवा नाही म्हणायचं, अशा अनेक म्हणजे एक वाक्य बोललं तरीही विस्फोट व्हावा असा आजचा काळ आहे. म्हणजे तुम्ही असं का बोलले, तुम्ही असं का नाही बोलले, अशा अशी आजची परिस्थिती आहे की तुम्हाला आम्ही तुमच्याकडून हे अपेक्षित नव्हतं, तुमच्याकडून हे अपेक्षित होतं. म्हणजे जो बोलला अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्याला आपण म्हणतो, या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आज रोजी गदा यावी असा काळ. परंतु आज आपण जेवढे बंधनात आहोत यापेक्षा कितीतरी जास्त बंधनं सर्वसामान्य माणसांवर एका काळात होती. चातुर्वर्ण व्यवस्था या भारतामध्ये अस्तित्वात होती आणि त्या अनुषंगानं एक ठराविक वर्ग सोडला तर बाकीच्या इतरांना काहीही स्वातंत्र्य नव्हतं. राजेशाही पद्धती होती. राजेशाही पद्धतीमध्ये शुद्धोधनाचं नाव आपण घेतो. शुद्धोधन राजा कोण होता याचा आपण कधी फार जास्त विचार करत नाही. आपल्याकडे फक्त एक उत्तर असतं की शुद्धोधन हा एक राजा होता आणि त्याचा मुलगा सिद्धार्थ, त्याचा जन्म झाला आणि ज्योतिषी आले, ज्योतिषांनी सांगितलं की बाबा हा एक तर फार मोठा सम्राट चक्रवर्ती होणार किंवा हा एक फार मोठा साधू संत या प-, या परिगणनेमधला एक ज्येष्ठ श्रेष्ठ पुरुष होणार. परंतु शुद्धोधन हा जो राजा हा वंश परंपरागत पद्धतीनं आलेला राजा नव्हता. त्या काळामध्ये जो आदिवासी समाज असेल, जो बहुजन समाज असेल, या सगळ्या समाजातून लोकतंत्र पद्धतीनं, गणतंत्र पद्धतीनं निवडून आलेला एक प्रमुख म्हणजे शुद्धोधन. हे आपल्याला माहिती याच्यासाठी असायला हवं, कारण आपण ज्या राज्यव्यवस्थेमध्ये सध्या राहतो ती राज्यव्यवस्था म्हणजे संविधान, भारतीय लोकशाही जे संविधानाच्या भरोश्यावर चालते. या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी ज्यावेळेस संविधान लिहिलं त्यावेळेस त्यांच्यासमोर बौद्ध आश्रम जे होते, जे भिक्खूचं जीवन होतं, त्यामध्ये जे प-, प्रजातंत्र होतं त्याचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये होता. भारताला लोकशाही देत असताना आपण चूक करत आहोत का, किंवा ही लोकशाही या ठिकाणी मुरेल का, पुरेल का, व्यवस्थित पोहोचेल का, असा विचार ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी केला त्यावेळेस त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी एक उल्लेख केलेला आहे की भारतामध्ये लोकशाही नव्हतीच अशातला भाग कधीच नाही. भारतामध्ये लोकशाही होती, पण ती कधी होती तर ती भिक्खूंच्या मठामध्ये होती. त्या ठिकाणी प्रजातंत्राचा वापर होता आणि मग हा प्र-, प्रजातंत्राचा वापर भिक्खूंच्या मठामध्ये होता, म्हणजे हा प्रजातंत्र किंवा ही लोकशाही जी आहे हिचा उगम गौतम बुद्धाच्या विचारामध्ये आहे, हे आपण लक्षात घेऊ. आणि गौतम बुद्धाच्या विचारामध्ये हा हे प-, प्रजातंत्र कुठून आलं तर त्याचे जे वडील होते त्यावेळेची जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेपासूनच त्याचे जे मुळं आहेत हे रुजवले गेलेले होते.
मित्र हो, कोणीतरी एक माणूस एखाद्या वडाच्या मध्ये जीवनाचे जे चार टप्प्या चार टप्प्याचं दर्शन झालं आणि जीवनामधलं मिथ्य जे आहे ते कळून चुकलं की यामध्ये आता काही खरं नाही. याशिवाय या नदीच्या पाण्याचा वाद होता. त्या नदीच्या पाण्या वादापासून म्हणजे माणसं पाण्यासाठी सुद्धा भांडतायत. पाण्यासाठी जे भांडणं कालची आजचे नाही, गौतम बुद्धाच्या काळापासून पाण्यासाठी भांडणं होत होतं, ते बाबासाहेबांपर्यंत चालत राहिले. आणि आजही म्हणजे आजही आपण असं म्हणतो की तिसरं महायुद्ध जे आहे ते पाण्यासाठी होतं. म्हणजे या पद्धतीनं त्यावेळेस त्या नदीचा जो वाद होता, या सगळ्यांचा जो मनावर भाव म्हणजे मनावर परिणाम होऊन सिद्धार्थांना गृहत्याग केला. गृहत्याग केल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आश्रमात जाऊन वेगवेगळ्या गुरूंकडे जाऊन ज्ञानप्राप्तीचा प्रयत्न केला, परंतु मनाचं समाधान झालं नाही. आणि ज्या वेळेस मनाचं समाधान झालं नाही त्यावेळेस शेवटी ते बोधिवृक्षाखाली बसले. बोधिवृक्षाखाली बसल्यानंतर त्यांना दिव्य ज्ञानाची प्राप्त झाली असं आपण लहानपणापासून शिकत आहोत. काय आहे दिव्य ज्ञान? मित्र हो, सिद्धार्थ हा एक राजपुत्र होता. शुद्धोधनानं त्याच्या शिक्षणाची सर्व व्यवस्था केलेली होती. धर्माचं, शास्त्राचं, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान त्यांना होत. ज्या वेळेस ते बोधिवृक्षाखाली बसले त्यावेळेस त्यांनी सगळ्या ज्ञानाचा परिपाक शोधून काढला. म्हणजे एखाद्या अडाणी माणसाला तुम्ही बोधिवृक्षाखाली नेऊन बसवलं, तो बारा वर्ष, चोवीस वर्ष, छत्तीस वर्ष, पन्नास वर्ष त्या झाडाखाली बसून राहिला, त्याला दिव्य ज्ञान प्राप्त होणार नाही. तुमच्या तुमच्याकडे ज्ञान असलं पाहिजे.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अठरा पगड जातींना सोबत घेऊन चालणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर आरक्षणाचे जनक शाहू महाराज, शिक्षणाचं महत्त्व सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले, ह्या परिवर्तनवादी विचारवंतांना प्रथम अभिवादन करतो. आणि त्यांचं जे काम होतं परिवर्तनाचं, ते ज्या महापुरुषानं, ज्या संत शुकदास मार्गा महाराजानं त्या कर्मयोग्यानं पुढं नेण्याचं काम सुरू केलेलं आहे, त्यांच्या हयातीत त्यांनी हे काम बरंच पुढं नेलेलं आहे, त्यांनाही वंदन करतो. उपस्थित बंधुजन हो, मित्र हो, सरांच्या आधी जर मला दोन चार शब्द बोलू दिले असते तर काही हरकत नव्हतं, पण सराचं झाल्यानंतर माझं नाव सुचवलं, ठीक आहे. आता त्यांच्यानंतर मी बोलावं असं काही माझ्यामध्ये विद्वत्ता नाही आहे, पण मला चार दोन शब्द बोलायची परवानगी दिली म्हणून बोलतो. बौद्ध धर्म किती थोडक्यात सांगता येतो हे पाच मिनिटातच मी तुम्हाला त्याचं उदाहरण सांगतोय.
गौतम बुद्धाचा जन्म पौर्णिमेला झाला, वैशाखी पौर्णिमेला. ही वैशाखी पौर्णिमा बौद्ध इतिहासामध्ये बुद्ध पौर्णिमा म्हणून साजरी केल्या जाते. तर ही जी वैशाखी पौर्णिमा आहे या वैशाखी पौर्णिमेलाच गौतम बुद्धाचा जन्म झाला. या गौतम बुद्धाच्या जीवनातल्या पाच सहा महत्त्वाच्या ज्या घटना आहेत या पौर्णिमेला झाल्या, म्हणून सगळ्या पौर्णिमेमध्ये ही बुद्ध पौर्णिमा सर्वात श्रेष्ठ अशी पौर्णिमा मानल्या जाते. पहिलं तर गौतम बुद्धाचा जन्म झाला आणि याच पौर्णिमेला याच दिवशी आणि यशोधरेचा जन्म झाला. म्हणजे यशोधरा त्यांची नंतर पत्नी झाली. यशोधरेमध्ये आणि गौतम बुद्धामध्ये समवयस्क होते, मग त्यांच्यामध्ये काहीच अंतर नव्हतं, एकाच वयाचे होते. आज आपण विचार करताना करतो की बा मुलगी जरा लहानच पाहिजे किंवा चार सहा वर्षाचा अंतर पाहिजे, पण यांच्या जीवनाचा जेव्हा अभ्यास करू तेव्हा हे पाच हजार वर्षापासून जर हे लोक आज आपल्या लक्षात आहेत तर त्याचा फारसा आपण विचार करू नये. बाकीचं जर जुळत असेल आणि वयात काही फारसा अंतर आहे, वर्ष वर्षात मुलगा जरी मुलगी जरी दोन वर्षांना मोठी असेल तरी आपण स्वीकारा, हे याचं उदाहरण सांगता येईल मला. म्हणून ह्या यशोधरेला यशोधरेचं त्यांची पत्नी हे दुसरं महत्वाचं. आणि तिसरं यशोधरे या त्यांचा जन्म त्याच दिवशी, यशोधरेचा जन्म त्याच दिवशी आणि त्यांचा विवाह जो झाला गौतम बुद्धाचा तो विवाह सुद्धा या वैशाखी पौर्णिमेलाच झाला. आणि त्याच्यानंतर त्यांना बुद्धगयाच्या ठिकाणी जे ज्ञान प्राप्त झालं ते या वैशाखी पौर्णिमालाच झालं, पिंपळाच्या झाडाखाली. हो, पितो जरसं पाणी एकदा.
उपस्थित साहित्यिक क्षेत्रातलं आपल्या भागातलं रत्न आदरणीय डोंगरदिवे सर, त्याचप्रमाणे सर्वच पदाधिकारीगण, आपल्या आश्रमाचे सर्व पदाधिकारीगण आणि बंधू आणि बंधूंनो, आता या ठिकाणी सरांनी भगवान गौतम बुद्धाचं जीवनरूप आपल्याला सांगितलं आणि घोंगडे सरांनी जे गणित सांख्यिकी भाषेमध्ये सांगितलं तर ती सांख्यिकी भाषेतला जर एक एक त्या याचा जर अर्थ पाहिला तर तो मानवतेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. बुद्धांनी आयुष्यामध्ये जे काही आपल्याला तत्त्वज्ञान दिलेलं आहे ते मानवतेचं दिलेलं आहे. माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं म्हणजेच तो खरा धर्म, आणि त्या धर्माचं सार बुद्धापासून माणसापर्यंत आलेलं आहे. परंतु त्याचा अंगीकार आपण किती करतो हा चिंतनाचा विषय सर्वांकडे आहे आणि अनेक विचारसरणी.
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, जगद्गुरू स्वामी विवेकानंद, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूजनीय शुकदास महाराज, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं उपस्थित सर्वजण, आज जगभर मोठ्या प्रमाणावर बुद्ध जयंती साजरी केली जाते. शासनानेही त्याची दखल घेऊन दरवर्षी जंगलात प्राणीगणना, ज्या दिवशी बुद्ध पौर्णिमा असते, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सगळी जी जंगलं आहेत, अभयारण्य आहेत, तर त्या ठिकाणी प्राण्यांची गणना केली जाते ह्या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने. तथागत भगवान गौतम बुद्ध त्यांनी समाजातलं दुःख पाहिलं आणि समाजातला जो रंजलेला रंजलेला गांजलेला वर्ग आहे, शोषित पीडित असा वर्ग आहे, त्यांचं दुःख पाहून त्यांचं अंतःकरण द्रवलं. त्यातून त्यांची जी करुणा आहे तर तशीच करुणा विवेकानंदांच्या ठिकाणी देखील होती, बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्ये देखील होती आणि पूजनीय महाराजश्रींमध्ये देखील होती. हा एक समान धागा चौघांच्या मध्ये आहे की समाजातलं जे दुःख आहे तर ते दुःख काहीसं करण्यासाठी या सर्वांनीच प्रयत्न केलेले आहेत. आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे मित्र किरण डोंगरदिवे सर, ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक, या ठिकाणी उपस्थित राहिले आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या जीवन चरित्रावर त्यांनी प्रकाश टाकला. तथागतांचे विचार त्यांनी आपल्याला ऐकवले त्यांच्या वाणीतून, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. त्याचप्रमाणे D Y Shelke sir, Ghongade sir, Hiwale साहेब या सर्वांनी ह्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं त्यांचे विचार आपल्यासमोर ठेवले. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. विवेकानंद आश्रमाचे अध्यक्ष मालपानी सर, उपाध्यक्ष अशोकभाऊ थोराते, सचिव गोरे सर यांनी देखील आपल्या कामाच्या व्यापातून वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे विवेकानंद आश्रमाच्या वतीने आभार व्यक्त करतो.